महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी सर्वत्र सुरू झालेली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला मला nandedला यावं लागेल असं कधीही वाटलं नाही. तुमने पुकारा और हम चले आए, जान हथेली पे ले आए रे. मला आठवत आहे की आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब असताना अशीच एक सभा झाली आणि त्यावेळेला या शब्दातून मी माझ्या भावना व्यक्त केल्या होत्या. पण आज आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब नाही आहेत काँग्रेस पक्षामध्ये आणि आज आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब आहेत. आणि मग nandedला चव्हाणांपासून चव्हाणांपर्यंत, आदरणीय शंकरराव चव्हाणांपासून आदरणीय वसंतराव चव्हाणांपर्यंत हा काँग्रेसचा प्रवास या जिल्ह्यामध्ये होतोय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आज मी सकाळपासून पाहतोय वसंतराव चव्हाणांना मी सांगू इच्छितो की ही निवडणूक सामान्य माणसानं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. ही निवडणूक सामान्य माणसामध्ये आणि धनदांडग्यांमध्ये आहे. आणि अशा जेव्हा निवडणुका होतात, लढाया होतात, तेव्हा धनदांडगे हरतात आणि सामान्य माणूस जिंकतो, हे मला विनम्रपणे आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. मराठवाड्याचे आधुनिक भगीरथ म्हणून ज्या आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांना आपण ओळखतो, त्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये काँग्रेस पक्षाचा विचार बळकट करण्याचं काम आपण साऱ्यांनी केलं. तोच विचार याही निवडणुकीमध्ये बळकट करण्याचं काम, ती जिम्मेदारी ही आपल्यापैकी प्रत्येकाच्या खांद्यावर येऊन ठेपलेली आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. मराठवाड्याची ही भूमी क्रांतिकारांची आहे. हैदराबाद मुक्ती संग्राम हा लढा याच मराठवाड्यानं दिला, याच nandedनं दिला. भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यापासून हैदराबाद मुक्ती संग्रामापर्यंत जी गौरवशाली परंपरा ही nandedनं, laturनं, परभणीनं, हिंगोलीनं, धाराशिवनं, बीडनं, जालन्यानं, छत्रपती संभाजीनगर जी गौरवशाली परंपरा अबाधित ठेवण्याचं काम केलं, आज त्याला सत्ताधारी धक्का पोचवण्यामध्ये अग्रसर आहेत. यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. वसंतराव चव्हाण एका शेतकरी कुटुंबातून येतात. शेतकऱ्यांवर जो अन्याय सुरू आहे त्याच्या विरोधामध्ये लढा देण्यासाठी शेतकरी कुटुंबातलाच उमेदवार तो लढा देऊ शकतो आणि त्या शेतकरी कुटुंबातील उमेदवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे या निवडणुकीमध्ये उभं राहिलं पाहिजे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीन, तूर, हरभरा, गहू, धान, कांदा, कापूस कुठल्याही या शेतीमालाला भाव नाही. ज्या भारत सरकारने सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये आम्ही दुपटीनं वाढ करू, दुपटीनं वाढ करणं तर सोडाच, म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना जे सोयाबीनला भाव होते ते सुद्धा भाव आता सोयाबीनला राहिलेले नाहीत, कापसाला राहिलेले नाहीत, कांद्याला राहिलेले नाहीत, तुरीला राहिलेले नाहीत, हरभऱ्याला राहिलेले नाहीत. शेतकरी हवालदिल झालाय, शेतीला वीज मिळत नाही, विजेचे दर वाढवलेत या सरकारनं, मजुरी महागली आहे, अशा ताईंनी सांगितलं. शेतकऱ्याला शेती करणं परवडत नाही आणि शेतमजुराला मजुरी परवडत नाही, अशी दयनीय अवस्था ग्रामीण भागातल्या आमच्या मतदाराची झालेली आहे. आणि म्हणून हे जर चित्र बदलायचं असेल, काँग्रेस पक्षानं जाहीरनाम्यामध्ये काय सांगितलंय? स्वामीनाथन आयोग याची अंमलबजावणी करणार आणि शेतीमालाला हमी भाव जाहीर करणार, हे काँग्रेस पक्षानं आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. प्रत्येक महिलाला वर्षाला 1 लाख रुपये इंडियाचं सरकार या देशामध्ये सत्तेवर आल्यानंतर 1 लाख रुपये वर्षाला महिलेच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करण्याचा शब्द हा काँग्रेस पक्षानं दिलेला आहे. जे आमचे सुशिक्षित बेकार, ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांना सुद्धा बेकारी भत्ता किमान वर्षाला 1 लाख रुपये पगार त्यांना देण्याचा शब्द हा काँग्रेस पक्षानं दिलेला आहे. ही काँग्रेस पक्षाची गॅरंटी आहे, महाविकास आघाडीची ही गॅरंटी आहे. आणि म्हणून मतदारांना माझं कळकळीचं आव्हान आहे, वसंतराव चव्हाणांना मतदाराच्या दारापर्यंत घेऊन जाण्याचं काम येणाऱ्या पंधरवड्यामध्ये तुम्हा आम्हाला करायचं आहे. असा उमदा उमेदवार शोधूनही सापडणार नाही, ज्याला एक राजकीय परंपरा आहे, समाजसेवेचा वसा आहे, सामान्य माणसाशी नाळ जुडलेली आहे.
दांडगा जनसंपर्क आहे. एखादं काम कोणाचं पडलं तर सहज त्यांना भेटता येईल असे वसंतराव चव्हाण आहेत. आणि म्हणून अशा उमेदवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे हे सामान्य माणसाला मान्य नाही. या भारत देशामध्ये आता एकही पक्ष असा उरलेला नाही जो यांनी फोडला नाही. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत या देशामध्ये लोकशाही आहे. या लोकशाहीची चेष्टा सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे, हे देखील मला मुद्दा म्हणून आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि ही चेष्टा आपल्याला थांबवायची असेल तर लोकसभेमध्ये आपल्याला मतदान करावं लागेल, महाविकास आघाडीला साथ द्यावी लागेल, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. nandedमध्ये एक इतिहास या शहराला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मी माझे सगळे सहकारी नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली, आज त्यांची प्रेरणा घेऊन आपल्याला ही लढाई लढायची आहे. nandedचं आणि अमृतसरचं सुद्धा एक आगळं वेगळं नातं आहे. पंजाब आणि महाराष्ट्र, गुरु गोविंद सिंग यांची ही पावनभूमी, महाराजा रणजीत सिंग ज्यांनी मोगलाच्या विरोधामध्ये उत्तरेमध्ये लढा दिला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी दख्खनमध्ये मोगलाच्या विरोधामध्ये लढा दिला, अशी ही महाराष्ट्राची आणि पंजाबची गौरवशाली परंपरा आपण विसरलेले नाही आहोत. आणि nanded हे या गौरवशाली परंपरेचं प्रतीक आहे.
आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं, महात्मा बसवेश्वरांच्या विचारानं, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं ही वैचारिक लढाई आहे. आणि या वैचारिक लढाईमध्ये आपल्याला एकत्रित होऊन या लढाईमध्ये सामील व्हायचं आहे. latur आणि nandedचं नातं हे काही नवं नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब हे ऋणानुबंध पिढ्यानपिढ्याचे आहेत. आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना घडवलं. nandedनं laturला घडवलं आणि ही परंपरा, हे ऋणानुबंध आपल्याला इथून पुढे जपायचे आणि ते जपण्यासाठीच मी आज आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. nanded शहरामध्ये गुरु गोविंद सिंग यांचा जो महोत्सव झाला, आदरणीय विलासराव देशमुख साहेब त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. nanded शहराला आणि गुरुता गद्दी यांना 2500 कोटी रुपये त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर केले. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी nanded जिल्ह्याला त्यांच्या कारकिर्दीमध्ये कधीही काही कमी पडू दिलं नाही. इथं सारेच आमचे जे सहकारी आहेत त्यांना कधी ना कधीतरी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा स्पर्श झालेला आहे. मला आत्ता सुभाष वानखडेजी सांगत होते की आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि ते आमदार होते, ते शिवसेनेचे आमदार होते. शिवसेनेचे आमदार असूनही आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे काँग्रेसचे मुख्यमंत्री असताना त्यांना भरभरून मदत केली. विकासाचा निधी त्यांना कधीही कमी पडू दिला नाही. सुभाष वानखेडे यांनी जे मागितलं ते त्यांना देण्याचं काम त्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि आज काय चाललंय, ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब होते म्हणून आजही सुभाष वानखेडे हे शिवसेनेत आहेत. त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी अशी अट घातली नाही की निधी पाहिजे शिवसेना सोडा काँग्रेसमध्ये या, असं नाही. महाराष्ट्राची एक गौरवशाली राजकीय परंपरा आहे. यशवंतराव चव्हाणांना आपण पाहिलंय, शंकरराव चव्हाणांना आपण पाहिलंय, वसंतराव नाईकांना आपण पाहिलंय, AR अंतुलेंना आपण पाहिलंय, सुधाकरराव नाईकांना आपण पाहिलंय, शरद पवारांना आपण पाहिलंय, उद्धव ठाकरेंना आपण पाहिलंय. या मुख्यमंत्र्यांनी कधीही फोडाफोडीचं राजकारण केलं नाही. विचाराच्या लढाईमध्ये पक्षांना फोडणं हा विचार या नेत्यांनी कधी स्वीकारला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या nanded येथील सामान्य माणसाला वीट आलाय, चिडलाय सामान्य माणूस, आणि या सामान्य माणसाला तो वाट पाहतोय मतदानाची, आणि या मतदानातनं तो दाखवून देईल की मराठवाडा हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला आहे. मला विचारलं nanded लोकसभेचा निकाल काय लागेल, मी म्हटलं निकाल लागला, वसंतराव चव्हाण निवडून आले. कारण सामान्य माणसं या महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. छत्रपती संभाजीनगर पासून nanded पर्यंत, latur पासून जालन्यापर्यंत, धाराशिव पासून परभणीपर्यंत आणि हिंगोली पासून बीड पर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडून येतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही. आणि तुम्ही आता उराशी बाळगलाय वसंतराव चव्हाणांना निवडून आणण्याचं. खरं म्हणजे काय योगायोग आहे वसंतराव, वसंत ऋतू सुरू आहे, माहिती आहे की नाही तुम्हाला?
वसंत ऋतू सुरू आहे आणि म्हणून नियती सुद्धा ही आपल्या बरोबर आहे. आणि वसंत ऋतू कधी येतो? अशोक पतझड झाल्यानंतर वसंत ऋतू येतो. आणि म्हणून या वसंत ऋतूच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, या माणसाने महाराष्ट्र घडवलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाचा अभिमान, यांना दगा दिला. यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराला दगा दिला. आणि म्हणून अशा दगाबाजाच्या पाठीशी उभं राहायचं का ज्यांनी मातीशी इमान राखलाय अशा इमानदाराच्या पाठीशी उभं राहायचं हे आपल्याला ठरवायचं आहे. मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वारं आहे आणि म्हणून वसंतराव चव्हाणांच्या laturमध्ये चर्चा आहे, वसंतराव चव्हाण पुढे आहेत. आणि म्हणून ही जी आघाडी आपण या प्रचारामध्ये घेतलेली आहे, मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत ही आघाडी कायम कशी राहील याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आशाताई श्यामसुंदर शिंदे, आपण इथं आलात, आपलं मी मनापासून स्वागत करतो. त्या शेतकरी कामगार पक्षाच्या आहेत, महाविकास आघाडीच्या आहेत.
लोहा कंधारच्या त्या आहेत. लोहा कंधार हे latur लोकसभेमध्ये आहे आणि latur लोकसभेमध्ये लोहा कंधार असल्यामुळं काँग्रेस पक्षाचं निमंत्रण आजच तुम्हाला मी देऊन टाकतो. भविष्यामध्ये जेव्हा तुम्हाला एक विचारानं पुढे जायची वेळ येईल त्या वेळेला काँग्रेस पक्षाचा हात तुम्ही धरावा, ही मी आपल्याला कळकळीची विनंती या निमित्तानं करणार आहे. समाजवादी पक्षाचे सुद्धा आमचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. इंडियाचे नेते अखिलेश यादव यांचा संदेश ते या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. महाराष्ट्र में तो हम इनको रोकेंगे, अब अखिलेश जी को कहिए कि उत्तर प्रदेश में इनको रोकें. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. वसंतराव चव्हाणांना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आमचे सगळेच महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी आले, याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि nanded lok sabha मतदारसंघातून nanded उत्तर, nanded दक्षिण, नायगाव, देगलूर, मुखेड, भोकर या सगळ्या विधानसभा क्षेत्रातून आलेले आमचे सारे मतदार बंधू भगिनी यांना कळकळीची विनंती करतो की आपल्या गावाकडं, आपल्या शहराकडं गेल्यानंतर वसंतराव चव्हाण हे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आणि त्यांचं हाताचं चिन्ह, हे उमेदवार आणि चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी ही तुमची आहे आणि ही जिम्मेदारी आपण पूर्ण कराल अशी आशा बाळगतो.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहाल. मध्ये nanded lok sabha असेल, हिंगोली लोकसभा असेल, latur lok sabha असेल, या तिन्ही लोकसभा महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं करा, एवढं मी या निमित्तानं बोलू इच्छितो आणि आपल्याला सांगू इच्छितो की latur हे नांदेडच्या पाठीशी खंबीरपणे उभं असेल. नांदेडच्या खांद्याला खांदा लावून latur या पुढच्या काळामध्ये कार्यरत असेल आणि आपल्या प्रश्नांची जाण ही महाविकास आघाडीला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना विजयी करावं, एवढंच आवाहन करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय.